नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत महाविकास आघाडीच्या प्रचाराच्या शुभारंभी मेळाव्याबाबत. मित्र हो, आज मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहामध्ये महाविकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला. मी केवळ शुभारंभ म्हणत नाही, तर हा मेळावा दोन तासाहून अधिक काळ पाहिल्यानंतर माझं असं मत झालेलं आहे की हा मेळावा म्हणजे महाविकास आघाडीच्या विजयी प्रवासाचा आरंभ होता. या मेळाव्यातला आत्मविश्वास, जिंकण्याची जिद्द, एकजुटीची भावना हे सगळं पाहिल्यावर मला असं वाटतंय महाविकास आघाडीची विजयाकडे घोडदौड सुरू झालेली आहे. लोकसभेला तर महाविकास आघाडीने महायुतीला चारी मुंड्या चीत केलं होतं, मोदी शहा यांना रोखलं होतं महाराष्ट्राने आणि देशाला दाखवून दिलं होतं की मोदी शहा आणि भाजपला महाराष्ट्र रोखू शकतो. विधानसभेत सुद्धा हा विजयी प्रवास महाविकास आघाडीचा पुढे चालू राहणार आहे आणि तो उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली चालू राहणार आहे असा आत्मविश्वास या मेळाव्यातून मिळत होता. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीच्या प्रचाराचे प्रमुख नेते नसता फक्त नसणार आहेत, तर या प्रचाराची धुरा उद्धव ठाकरे यांच्या खांद्यावर आहे. या प्रचाराचं प्रचाराचं नेतृत्व उद्धव ठाकरे करणार आहेत याचा भरोसाही या मेळाव्यातून मिळाला आहे. मित्र हो, हा मेळावा महाविकास आघाडीच्या इतिहासापेक्षा वेगळा पार पडला. म्हणजे हा मेळावा पहिल्यांदाच शिस्तीने पार पडला. या मेळाव्याचं आयोजन चांगलं झालं होतं. एक निवेदक ज्यांचा सूर या मेळाव्याशी जमत नव्हता ते विनायक राऊत सोडले, त्यांच्याकडे भाषेचं दारिद्र्य होतं आणि आक्रमकपणाही नव्हता, त्यांनी या मेळाव्याचं संयोजन केलं. पण तरीसुद्धा कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे, नेत्यांच्या आक्रमकपणामुळे हा मेळावा कुठेही पडला नाही. उड उलट चढत्या क्रमाने भाषणं रंगत गेली हे लक्षात ठेवा. मित्र हो, एरवी राजकीय पक्षांच्या मेळाव्यामध्ये काय होतं किंवा सभांमध्ये काय होतं हे तुम्हाला माहिती आहे की सुरुवातीला ज्युनियर वक्ते भाषणं करतात, त्यानंतर मोठे नेते भाषण करतात आणि सगळ्यात मोठा जो नेता असेल तो शेवटी भाषण करतो. आपलं भाषण येईपर्यंत खरं तर तो गांजून गेलेला असतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण महाविकास आघाडीने या मेळाव्यातून नवा पायंडा पाडला.
महाविकास आघाडीच्या प्रचाराची धुरा ज्यांच्या खांद्यावर सोबवलेली आहे त्या उद्धव ठाकरेंनी या मेळाव्यामध्ये पहिलं भाषण केलं आणि आम्ही एक नवी प्रथा सुरू करत आहोत असं दाखवून दिलं. शरद पवारांच्या म्हणण्याप्रमाणे दक्षिणेकडच्या सभांमध्ये आधी मोठे नेते बोलतात आणि मग ज्युनियर नेते बोलतात, तसा आज पायंडा महाराष्ट्रातही सुरू झालेला आहे. उद्धव ठाकरेंनी आपल्या पहिल्या भाषणाने उपस्थितांमध्ये एक प्रेरणा निर्माण केली, उत्साह निर्माण केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण या प्रचाराचे नेते आहोत हे त्यांनी अधोरेखित केलं, हे लक्षात ठेवा. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे भावी नेते असणार की नाही, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून महाविकास आघाडी जाहीर करणार की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या मेळाव्याने मिळाली. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीच्या प्रचाराचं नेतृत्व करणार आहेत हे या मेळाव्यातून स्पष्टपणे दिसलं, कारण आज त्यांनी अक्षरशः शब्दार्थाने या मेळाव्याची सुरुवात केली, मेळाव्याचं नेतृत्व केलं. उद्धव ठाकरे जिंकले असं मी म्हणतो या मेळाव्यामध्ये, किंवा उद्धव ठाकरे यांच्या भाषणाला नेहमीप्रमाणे जोरदार प्रतिसाद मिळाला, त्यांचं भाषण प्रभावी झालं, पण ते वेगळ्या मुद्द्यांमुळे नाही, एकाच मुद्द्यामुळे टाळ्यांचा कडकडाट झाला. तो मुद्दा हा होता की उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा वाद आहे हा जो आरोप शिंदे आणि मंडळी गेले काही दिवस करत होती त्या आरोपाला थेट हात घातला, इथे तिथे न बघता हात घातला आणि सांगितलं शरद पवारांना आणि पृथ्वीराज चव्हाणांना की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि तुम्ही काँग्रेसतर्फे जो कोणी असेल तो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा, मी त्याला पाठिंबा देईन. इथे टाळ्यांचा मोठा कडकडाट झाला. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले, मी जे इथे माझ्या स्वार्थासाठी लढत नाहीये, मी इथे महाराष्ट्राचा अपमान ज्यांनी केलेला आहे, महाराष्ट्राची गद्दारी ज्यांनी केली आहे त्यांच्या विरोधात लढतोय आणि महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय. या वाक्याबरोबर दुसरा कडकडाट झाला आणि उद्धव ठाकरेंनी केवळ शिवसैनिकांची नव्हे, केवळ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची नव्हे, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची नव्हे, तर महाविकास आघाडीकडे आशेने बघणाऱ्या सर्व मतदारांची मनं जिंकून घेतली आणि एक संदेश दिला की महाविकास आघाडीमध्ये थोडेफार मतभेद असले ते असणारच, तरीसुद्धा आम्ही एकजुटीने लढणार आहोत, आमचा अहंकार महत्त्वाचा नाही, महायुतीचा पराभव करणं हे महत्त्वाचं आहे. हे उद्धव ठाकरेंच्या भाषणातून अगदी एस्टॅब्लिश झालं आणि केवळ रंग केवळ सभागृहातल्या लोकांनी टाळ्या वाजवल्या नाही, तर वास व्यासपीठावर शरद पवारांपासून जे सगळे नेते बसले होते त्यांनी त्याला मोठ्या दिलाने दाद दिली, हे लक्षात ठेवा. म्हणून मी म्हणतो आजची सभा उद्धव ठाकरेंनी जिंकली. एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्धव ठाकरेंनी जरी असं म्हटलं असतं की माझं महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी मी लढतोय आणि मला काही मुख्यमंत्री करा असा माझ-, मा-, माझा आग्रह नाही असं त्यांनी सुचवलं असलं तरी माझ्या मते उद्धव ठाकरे यांची ही चतुर खेळी आहे. त्यांनी नाना पटोलेंना किंवा पृथ्वीराज चव्हाणांना उत्तर दिलेलं आहे. गेले काही दिवस नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण हे आडून आडून किंवा थेटपणे सांगत होते की महाविकास आघाडीचा काही मुख्यमंत्री ठरलेला नाहीये, ज्यांचे सगळ्यात जास्त आमदार निवडून येतील तो मुख्यमंत्री असेल वगैरे वगैरे वगैरे. उद्धव ठाकरे दिल्लीला गेले. दिल्लीमध्ये राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे वगैरे नेत्यांशी त्यांची भेट झाली. तीन दिवसाच्या दौऱ्यानंतर ते मुंबईत परतले आणि बातमी आली की महाविकास आघाडीच्या प्रचाराची धुरा उद्धव ठाकरेंनी करावी असं काँग्रेस हायकमांडनी सुचवलेलं आहे आणि काँग्रेस हायकमांडला उद्धव ठाकरेंनी नेतृत्व करणं मान्य आहे. मी तुम्हाला सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाही काँग्रेसने थोडं पडतं घ्यावं, मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना मोकळा हात द्यावा असं काँग्रेस हायकमांडने सुचवलं होतं. त्याचीच पुनरावृत्ती या निर्णयामुळे काँग्रेस हायकमांडने केलेली आहे. मला असं वाटतं सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांना पूर्णपणे माहिती आहे उद्धव ठाकरेंची महाराष्ट्रामध्ये लोकप्रियता काय आहे. काँग्रेस पक्षाकडे दुसऱ्या फळीत चांगले नेते आहेत, एक एक विभाग सांभाळू शकतील, एक एक जिल्हा सांभाळू शकतील, चार पाच जिल्हे सांभाळू शकतील असे नेते काँग्रेस पक्षाकडे आहेत, हे लोकसभेच्या निवडणुकीत दिसलेलं आहे. पण अख्ख्या महाराष्ट्राला आवाहन करू शकेल, अख्ख्या महाराष्ट्रातल्या मतदारावर प्रभाव पाडू शकेल असे दोनच नेते महाराष्ट्रात आहेत, एक उद्धव ठाकरे आणि दुसरे शरद पवार. शरद पवार जोमाने लढतात, जोमाने दौरे करतात, तरी सुद्धा आता ते प्रचारामध्ये लीड घेऊन महाविकास आघाडीचं नेतृत्व करतील असं वाटत नाही किंवा अशी शक्यता नाही. शरद पवारांचा रोल अधिक मोठा आहे, महाविकास आघाडीच्या भीष्माचार्याचा हा रोल आहे. त्यामुळे एकच नेता उरतो जो महाविकास आघाडीचं नेतृत्व करू शकेल, तो म्हणजे उद्धव ठाकरे. काँग्रेसच्या हायकमांडला हे नेमकं कळलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडेच विधानसभेच्या प्रचाराची धुरा काँग्रेस हायकमांडनी सोपवलेली आहे. आणि उद्धव ठाकरेंनी आज मी स्वार्थासाठी लढत नाही, मी महाराष्ट्रासाठी लढतो असं म्हणून या सगळ्या वादावर पांघरून टाकलेलं आहे. याचा अर्थ उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलाय असा होत नाही, परंतु मुख्यमंत्री पद महाविकास आघाडीच्या विजयाच्या मार्गामध्ये आडवं येणार नाही हे त्यांनी स्पष्ट सांगून एक संघभावना महाविकास आघाडीमध्ये निर्माण केली आहे, हे लक्षात घ्या. नेत्याचे हे गुण असतात. नेता योग्य वेळी योग्य संदेश आपल्या कार्यकर्त्यांना, अनुयायांना देत असतो.
तो आपल्या संघटनेतल्या भांडणावर आपल्या समंजसपणाचं पांघरून टाकतो, तसं ते आज उद्धव ठाकरेंनी टाकलेलं आहे. शरद पवार यावर काहीही बोललेलं नाही आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांनीही काही स्पष्टीकरण दिलं नाही. नाना पटोले यांनी सारवासारव करायचा थोडासा प्रयत्न केला, परंतु नाना पटोले यांचं महत्त्व लोकसभा निवडणुकीनंतर अगदीच कमी झालेलं आहे. ते आता पुन्हा आमदार बनतील की नाही हे पाहावं लागेल, कारण हायकमांडच्या नजरेतून ते थोडेफार उतरलेले आहेत. काँग्रेस पक्ष हा मोठा भाऊ आहे, शंभराहून जास्त जागा मिळणार आहे असं विधान केल्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीची जी पत्रकार परिषद झाली तिलाही नाना पटोले हजर नव्हते. आजच्या मेळाव्यालाही नाना पटोले हे उशिरा आले आणि त्यांनी शेवटी भाषण करून सुद्धा त्यांच्या भाषणाचा काहीही प्रभाव पडला नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीचे प्रमुख नेते असतील, पहिल्या क्रमांकाचे नेते असतील, यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेलं आहे. मित्र हो, आजच्या मेळाव्याच्या आधी किंवा मेळाव्यामध्ये अनेक वक्त्यांनी, अनेक नेत्यांनी हे सांगितलं की आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे आणि बहुधा जम्मू आणि काश्मीर आणि हरियाणा या राज्यातल्या निवडणुका ते जाहीर करतील, पण महाराष्ट्राच्या आणि झारखंडच्या निवडणुका ते जाहीर करणार नाहीत. महाराष्ट्राच्या निवडणुका या दिवाळीनंतर होतील. नेमकं तेच झालं निवडणूक आयोगाच्या दुपारी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये. आणि या नेत्यांनी जो आरोप केला या मेळाव्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी की महायुतीचे नेते निवडणुकीला घाबरतायत, त्यांनी आजपर्यंत महापालिकेच्याही निवडणुका नाही घेतल्या, लोकसभेमध्ये धक्का बसल्यानंतर आता विधानसभेची निवडणूक लवकर घेण्यासाठी ते काकू करतायत, हिंमत असेल तर निवडणूक आत्ता जाहीर करा असं त्यांना उद्धव ठाकरेंनी सांगितलं, इतर नेत्यांनी सांगितलं, थेट आदित्य ठाकरेपर्यंत सर्वांनी सांगितलं, तरीही निवडणूक आयोगाची हिंमत झाली नाही आणि निवडणूक आयोगाने आज महाराष्ट्राची निवडणूक जाहीर केली नाही. याचा फायदा महायुतीला अजिबातच होणार नाहीये. महायुती निवडणुकीला घाबरते असा संदेश यातून मतदारांपर्यंत जाणार आहे आणि भरमसाठ योजना जाहीर करूनही महायुतीला स्वतःच्या यशाबद्दल विश्वास वाटत नाहीये, हेही मतदारांना चांगलंच कळणार आहे. त्यामुळे निवडणूक पुढे ढकलण्याचा हा जो निर्णय आहे तो महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडणार आहे असं मला वाटतं. तेवढाच विरोधी प्रचार करायला यांना अधिक वेळ मिळेल. लोकसभा निवडणुकीत काल मी सांगितल्याप्रमाणे मोदींनी सात फेऱ्या केल्या स्वतःच्या सोयीने, पण त्याचा उपयोग नरेंद्र मोदींना झाला नाही. लोकांच्या मनातून तुम्ही उतरलात की तुम्ही सात फेऱ्या करा, सत्तर करा, काही फरक होत नाही. त्यामुळे महाराष्ट्राची निवडणूक पंधरा दिवस किंवा एक महिना पुढे ढकलली तरी फारसा फरक होणार नाही. महायुतीचा पराभव अटळ आहे याची खात्री या महामेळाव्यातून महाविकास आघाडीच्या मिळालेली आहे.
मित्र हो, आज उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये जे मुद्दे होते त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा मुद्दा तर हाताळलाच आणि जो वाद उभा करण्याचा प्रयत्न महायुतीचे लोक करत होते त्याला थेट उत्तर दिलं. पण त्याचबरोबर गेले काही दिवस मुस्लिम मतदारांच्या मनामध्ये जी शंका होती तीही त्यांनी दूर केली. वक्फ बोर्डाच्या मालमत्तेबाबत जो ठराव लोकसभेमध्ये मांडण्याचा प्रयत्न सत्ताधारी करत होते त्याला विरोधकांचा विरोध होता. त्यावेळी शिवसेनेचे खासदार हजर नव्हते, याचं मोठं भांडवल करण्याचा प्रयत्न महायुतीने चालवला होता. आज उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं की वक्फ बोर्डाच्या जमिनी असोत किंवा मंदिरांच्या जमिनी असोत, त्या आम्ही सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये हडप करू देणार नाही. मराठवाड्यातल्या मंदिराशी संबंधित जमिनी असतील किंवा इतर जमिनी असतील, ज्या महायुतीच्या नेत्यांनी हडप करण्याचा प्रयत्न चालवला आहे तो आम्ही चालू देणार नाही. आणि याची उदाहरणं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात दिली. शिवकालीन जमिनी हडप करण्याचा प्रयत्न काही आमदार करतायत आणि त्यांना महायुतीचे नेते कसे मदत करतायत हे जयंत पाटील यांनी सविस्तरपणे सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनीबरोबर मंदिरांच्या जमिनीचा प्रश्न जोडला आणि हिंदू सम-, मतदार असतील किंवा मुस्लिम मतदार असतील दोघांच्याही मनातली शंका दूर केली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आजच्या मेळ-, मेळाव्यासमोर होता लाडकी बहीण योजना. मित्रो, लाडक्या बहीण योजनेमुळे आपण जिंकू असा विश्वास महायुतीच्या नेत्यांना वाटतोय, पण या लाडक्या बहीण योजनेतली हवा आता निघून चाललेली आहे. मी काल तुम्हाला सांगितलं होतं, नाशिकमध्ये आज तेच घडलंय. लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता आला म्हणून नाशिकच्या बहिणींनी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले, पण आमचा लाडका भाऊ उद्धव ठाकरेच आहेत हे आवर्जून सांगितलं. म्हणजे काय होतंय बघा. आणि या जनभावनेचे पडसाद आजच्या मेळाव्यात पूर्णपणे पडले. उद्धव ठाकरे म्हणाले, हे पंधरा हजार रुपये प्रत्येक, अं, प्रत्येक अकाउंटमध्ये टाकायला निघाले होते, आता दीड हजार रुपयावर आलेले आहेत. याशिवाय सुप्रिया सुळे आणि वर्षा गायकवाड यांची भाषणं अत्यंत प्रभावी झाली. सुप्रिया सुळे दिवसेंदिवस जी प्रगल्भता दाखवतायत तिचं खरोखरच कौतुक केलं पाहिजे. सुप्रिया सुळे यांनी हा लाडकी बहीण योजनेचा मुद्दा हा थेट नात्याशी जोडला आणि मास्टर स्ट्रोक मारला. याचं कारण लाडक्या बहिणीचं जे नातं आहे ते तुम्ही पंधराशे रुपयाशी जोडून त्याची किंमत करून लाडक्या बहिणींचा अपमान करतात, हे सुप्रिया सुळेंनी जे सांगितलं ते लाडक्या बहिणींना आवाहन करणारं तर होतंच, पण त्यांच्या मनात बसणारं सुद्धा होतं, हे लक्षात घ्या.
शिंदे सरकार लाडक्या बहिणींची किंमत दीड हजार रुपयात करतंय, ही टीका महायुतीला बोचणारी टीका आहे. वर्षा गायकवाड यांनी सुद्धा यांना लाडक्या बहिणींची किंमत नाही, केवळ मतांसाठी यांनी हा लाडक्या बहिणींचा व्यापार मांडलाय, हे एका दागिने घातलेल्या आणि नंतर दागिने उतरवणाऱ्या बहिणीच्या उदाहरणातून सांगितलं. वर्षा गायकवाड आणि सुप्रिया सुळे या दोघींची भाषणं लाजवाब होती असं स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. दोन आक्रमक महिला वक्त्या या निमित्ताने महाराष्ट्राला लाभलेल्या आहेत. सुप्रिया सुळे तर आता अनुभवी आहेत, सुरुवातीच्या काळात त्या चाचपडत होत्या, पण आता त्या चांगल्या स्थिरावलेल्या आहेत आणि अजित पवारांच्या पत्नीचा पराभव बारामतीत केल्यावर त्यांचा आत्मविश्वास दुपटीने वाढलेला आहे, याविषयी काही शंका नाही. वर्षा गायकवाड तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं फाइंड आहे असं माझं म्हणणं आहे. याचं कारण त्या जरी अनेक वर्ष आमदार असल्या, मंत्री असल्या महाराष्ट्रामध्ये, तरी या निवडणुकीनंतर त्यांना जो काही आत्मविश्वास प्राप्त झालेला आहे, त्यांच्यामध्ये जो उत्साह संचारलेला आहे, त्यां त्यांच्या भाषणामध्ये जो आक्रमकपणा आलेला आहे, जो दिल्लीतही दिसतो आणि मुंबईतही दिसतो, तो अत्यंत अपवादात्मक आहे. या निवडणुकीने मुंबई काँग्रेसला वर्षा गायकवाड यांच्या रूपाने नवा नेता मिळाला आहे असं माझं म्हणणं आहे. आणि मुंबई काँग्रेसला केवळ नवा नेता मिळाला नाही, तर सर्वसामान्य जनतेतून आलेला नवा नेता मिळालेला आहे. वर्षा गायकवाड मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या काँग्रेसला बळ देऊ शकतात, मुंबईमध्ये काँग्रेसचं पुनरुज्जीवन करू शकतात अशी आशा वाटायला जागा आहे. वर्षा गायकवाड यांनी सुद्धा केवळ लाडक्या बहिणीवर बोलल्या नाहीत, त्या लाडका मित्र योजनेवर बोलल्या. याचं कारण मुंबईतले अनेक ठिकाणचे भूखंड, वरळी असो, मुलुंड असो, अनेक ठिकाणचे भूखंड, मिठागर असो, ही आपल्या मित्रांच्या घशात घालायचे उद्योग महायुतीचे लोक करतायत हे त्यांनी सविस्तरपणे सांगितलं आणि आपल्या कार्यकर्त्यांपुढे निवडणूक प्रचारातला एक महत्त्वाचा मुद्दा ठेवलेला आहे, लक्षात घ्या. मला असं वाटतं या दोघींची जी भाषणं आहेत ती ह्या महामेळाव्यातल्या, महाविकास आघाडीतल्या मेळाव्याचा फ्लॅश पॉइंट होती आणि या भाषणांनी अनेक कार्यकर्त्यांना उत्साह, दुप्पट उत्साह मिळाला असेल. जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर नेहमी अन्याय होतो, कारण ते शरद पवारांच्या बाजूला असतात, ते शरद पवारांचे उजवे हात आहेत हे बरोबर आहे, पण शरद पवारांसारख्या बलदंड नेत्याच्या छायेत असल्यामुळे त्यांच्या कामगिरीकडे लक्ष वेधलं जात नाही. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांनी सोडल्यावर, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यावर घेतलेले कष्ट किंवा त्यांनी दिलेली लढत, त्यांनी ज्या यात्रा काढल्या महाराष्ट्रभर, त्या यात्रांना मिळणारा प्रतिसाद माझ्या मते अजून मीडियाच्या पासून जरा दुर्लक्षित राहिलेला आहे, कारण मीडियाचा फोकस हा शरद पवारांवर असतो. पण आज जयंत पाटलांनी जे भाषण केलं त्यामध्ये ते जे सरकारच्या अर्थव्यवस्थेबद्दल बोलले किंवा ज्या योजनांची त्यांनी उदाहरण दिली, हे सरकार कशी ल-, लुबाडणूक करतंय हे सांगायला ती अगदी नेमकी अस होती, हे लक्षात घ्या. मगाशी मी उल्लेख केला शिवकालीन जमिनींचा, कशा लुबाडल्या जात आहेत, त्याप्रमाणे जयंत पाटील असं म्हणाले, निवडणुका घेण्याची या सरकारची हिंमत नाही. एकच उदाहरण त्यांनी दिलं, तीन हजार सदतीस हजार कोटी रुपयाचे रस्ते नव्याने बनवतायत. हे काम टक्केवारीने करण्यासाठी एका स्वतंत्र महामंडळाची निर्मिती झाली आहे, ज्याच्याकडे पुरेसा स्टाफही नाही. नव्वद हजार कोटीची टेंडर काढण्यात आलेली आहे रस्त्यांसाठी. कोणते रस्ते? जालना नांदेड हा रस्ता पंधरा हजार कोटी, अलिबाग वसई विरार हा रस्ता वीस हजार कोटी, चंद्रावर यान पाठवायला सहाशे कोटी रुपये लागतात आणि यांना असे रस्ते बनवायला पंधरा हजार आणि वीस हजार कोटी रुपये लागतात. हे काय आहे? हा भ्रष्टाचार नाही आहे का? असा प्रश्न त्यांनी विचारला. तो अत्यंत प्रभावी होता आणि मतदारांकडे केवळ गद्दारांचा मुद्दा न नेता अडीच वर्षात युती सरकारच्या काळात जो भयंकर भ्रष्टाचार झालेला आहे, लुटालूट झालेली आहे, बदल्यांमध्ये भ्रष्टाचार झालाय, हे तर राष्ट्-, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा मान्य केलेलं आहे, लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी या भ्रष्टाचारात सामील होऊ नये अशी सूचना नुकतीच आर एस एसच्या नेत्यांनी केलेली आहे. याचा अर्थ महायुतीमध्ये शिंदेंचे लोक, अजित पवारांचे लोक भ्रष्टाचार करतायत अशी शंका संघाला आलेली आहे आणि भाजपने यापासून दूर राहिलं असं संघ राहावं असं संघवाले सांगतायत, हे लक्षात घ्या. मित्र हो, हे जे सरकार आहे महायुतीचं, शिंदे फडणवीस अजित पवार या त्रिकुटाचं सरकार, हे महाराष्ट्रातलं केवळ गद्दार नाही, अत्यंत लबाड सरकार आहे. केवळ प्रसिद्धी करणं, केवळ बोंबाबोंब करणं, पैसे उधळणं हा प्रकार हे सरकार करतंय. महाराष्ट्राची परंपरा यांनी खड्ड्यात घातलेली आहे. महाराष्ट्राचा अपमान केलेला आहे मोदी शहांच्या कच्छपी लागून. महाराष्ट्रातल्या उद्योगांना गुजरातमध्ये जाण्यापासून यांनी रोखलेलं नाहीये. अशा सरकारला घालवणं हे आपलं काम आहे. हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अत्यंत ठामपणे आजच्या मेळाव्यात सांगितलं आणि महाविकास आघाडीची ही घोडदौड जी आहे ती विधानसभा निवडणुकीवर निवडणुकीपर्यंत चालू राहणार आहे याची खात्री या सर्व नेत्यांनी दिली. शरद पवार यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला जो इतरांच्या भाषणामध्ये फारसा आला नव्हता. तो मुद्दा हा की काल पंधरा ऑगस्टला पंतप्रधानांच्या भाषणावेळी राहुल गांधींना चौथ्या रांगेत बसवण्यात बसवण्यात आलं. आता असं आहे की राहुल गांधी चौथ्या रांगेत बसले. खरं तर सरकारने त्यांचा हा अपमान केला होता, कारण विरोधी पक्षनेत्याची जागा राहुल गांधींची आणि मल्लिकार्जुन खारे खारगेंची ही कॅबिनेट मंत्र्यांबरोबर पहिल्या रांगेत आहे. अशा प्रकारे अपमान करून सुद्धा राहुल गांधींनी मनाला लावून घेतलं नाही, पण मीडियानी त्यांचा वेध घेतला, त्यांच्यावर कॅमेरे लागले आणि हे बाहेर आल्यावर मोदी सरकारला स्पष्टीकरण देता देता नाकी नऊ आले, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे विरोधी पक्षनेत्याचा अपमान करणारं हे सरकार आहे हे शरद पवारांनी लक्षात आणून दिलं. अशा प्रकारे अपमान करणं विरोधी पक्षनेत्याचा म्हणजे घटनेचा अपमान आहे हे त्यांनी सांगितलं आणि घटनेला असलेला धोका अजून कसा टळला नाहीये हेही त्यांनी सांगितलं. मित्र हो, महाविकास आघाडीच्या या सभेमध्ये शरद पवारांनी छोट्या पक्षांना आश्वासन दिलं, कम्युनिस्ट पक्षांना, शेका पक्षाला, समाजवादी पक्षाला, की तुम्हालाही आम्ही सामावून घेऊ, तुम्हालाही जागा दिल्या जातील याची खात्री बाळगा. आणि माझ्या मते हे आश्वासन महत्त्वाचं होतं, कारण याआधी महाविकास आघाडीतल्या मोठ्या पक्षांकडून छोट्या पक्षांचा अपमान होतो असा आरोप झाला होता. आता आपल्या जागांच्या आग्रहासाठी महाविकास आघाडीचं नुकसान आम्ही होऊ देणार नाही हे उद्धव ठाकरेंनी सांगितलं. यापूर्वी तिने त्यांनी सांगलीला उमेदवारी देताना आपल्याकडून चूक झाली हे मान्य केलेलं आहे. त्याचं प्रतिबिंब आज त्यांच्या भाषणात दिसत होतं. आणि महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षातले कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी लढतील आणि विजयी करतील त्यांना, असं आश्वासन या सगळ्या मेळाव्यातून मिळालं. एकूण महाविकास आघाडीच्या दृष्टीने हा मेळावा सकारात्मक झाला. असा याच उत्साहाने, याच एकजुटीने महाविकास आघाडी पुढे गेली तर महायुतीचा दारुण पराभव अटळ आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. जसजशा निवडणुका रंगतील तसतशी नवी माहिती या चॅनलवरून तुम्हाला मिळत राहील. नेहमीप्रमाणे सत्य बोलणं हे माझं काम आहे, सत्य बोलणं हे पत्रकारितेचं काम आहे. ते या काळात फारच अपवादात्मक होत आहे, म्हणून Nikhil Wagle Original हे चॅनल सातत्याने बघत राहा. हे चॅनल सबस्क्राईब करा. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.